रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. Maitra shabdanche या यूट्यूब चॅनलवर मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज माझ्या आईचा स्मृतिदिन आहे. तिच्या स्मृतिप्रित्यर्थ आज मी तुमच्यासाठी एक माझी कविता घेऊन आलेली आहे. या कवितेमध्ये मायलेकींमधला संवाद आहे. मुलगी लग्नाच्या बोहल्यावर जायला निघतीये आणि अशा वेळेला या मायलेकींमध्ये एक गोड संवाद चाललेला आहे. तो या कवितेत मी लिहिलाय. कवितेचं नाव आहे गोधडी. मांडव पडला अंगणी, तोरण शोभतसे दारी, माझी लाडाची ती लेक आज जाणार सासरी. मांडव पडला अंगणी, तोरण शोभतसे दारी, माझी लाडाची ती लेक आज जाणार सासरी. सारीकडे लग लग चाले कामाची धांदल, लेकीच्या मनी माझ्या दाटली होती गलबल. सारीकडे लग लग चाले कामाची धांदल, लेकीच्या मनी माझ्या दाटली होती गलबल. हात ठेवला मी डोई, चल आवर ग बाळे. हात ठेवला मी डोई, चल आवर ग बाळे, तुझा नवा संसार पाहती माझे डोळे. पाऊल ठेवता बाहेर नको होऊस तू कष्टी, तुझा जोडीदार तुला दाखवेल नवी सृष्टी. पाऊल ठेवता बाहेर नको होऊस तू कष्टी, तुझा जोडीदार तुला दाखवेल नवी सृष्टी. हा अवघड आहे बाई स्त्री जन्मातला क्षण, पण तुला खुणावते सासरचे ते अंगण. हा अवघड आहे बाई स्त्री जन्मातला क्षण, पण तुला खुणावते सासरचे ते अंगण. जा तू घेऊन सोबत माझी मायेची गदृष्टी, काटे बोचणार नाही सोप्या होतील ग गोष्टी. जा तू घेऊन सोबत माझी मायेची गदृष्टी, काटे बोचणार नाही सोप्या होतील ग गोष्टी. उठ कर आता घाई, भाऊ दारात थांबला, एक राहूनच गेले आले होते पुसायाला. उठ कर आता घाई, भाऊ दारात थांबला, एक राहूनच गेले आले होते पुसायाला. काय आणखी मी देऊ बाळे जाते सासराला, काय न्यावेसे वाटते सोबत तुझी करण्याला. काय आणखी मी देऊ बाळे जाते सासराला, काय न्यावेसे वाटते सोबत तुझी करण्याला. हुंदका दाबे पोटी लेक लागे बोलायाला, हुंदका दाबे पोटी लेक लागे बोलायाला. काही नको आई दे तुझी गोधडी पांघराया, काही नको आई दे तुझी गोधडी पांघराया. तुझीच सय म्हणून नेणार मी ही दुलई, कोण बोलेल ग काही आठवेल तेव्हा आई.
तुझीच सोय म्हणून नेणार मी ही दुलई, कोण बोलेल ग काही आठवेल तेव्हा आई. वाटेल एकटे डोळे येऊ लागती भराया, नको दुजे काही देऊ दे गोधडी पांघराया. वाटेल एकटे डोळे येऊ लागती भराया, नको दुजे देऊ काही दे गोधडी पांघराया. नको दुजे देऊ काही दे गोधडी पांघराया, दे गोधडी पांघराया. कविता आवडली मंडळी? मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. परत भेटूयात सद्गुरूंची महती भाग 6 मध्ये. तोपर्यंत नमस्कार.